भाजपच्या एकाही आमदार मंत्र्याला रस्त्यावर फिरू देऊ देऊ नका, आरक्षण दिल्याशिवाय त्यांना सुट्टी नाही, मनोज जरांगे यांचा एल्गार. सत्ताधाऱ्यांना मराठ्यांना मुंबईत येऊ द्यायचं नाही, यासाठी मराठा आणि ओबीसींमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं जात आहे. यावेळी त्यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही असं आवाहन मनोज जरांगे यांनी दिलंय. आम्ही शांत बसतो म्हणून त्याचा फायदा उचलू नका. आता मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. यापुढे भाजपच्या एकाही आमदार मंत्र्याला रस्त्यावर फिरू देऊ नका, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे सरकारने आधी मान्य केलं होतं, पण आता आरक्षण दिलं जात नाही. हैदराबाद आणि साताऱ्याच्या गॅझेट लागू करावा. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही आणि त्याची अंमलबजावणी कशी अशी करावी अशी मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे.
आता एकोणतीस जाती आरक्षणात आले, आता काय बोलत नाही? तुमचे डोळे उघडतात का मराठ्यांचे? आता परवा एकोणतीस जाती आरक्षणात घेतल्यात, एकोणतीस. याला खुनशीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा मराठ्याच्या नाकावर टिचून दुसऱ्या दिला, पण मराठ्याला दिलं नाही. खुन्नस मराठ्याला, त्यांची मागणीच नाही तरी पण दिलं. आमची मागणी असून देत नाही. याचा अर्थ मराठ्यांचा फडणवीस साहेब तुम्ही अंत बघू नका. मागास सिद्ध झालं तरी देत नाही, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. हे जाणून बुजून कशासाठी? आता शांत बसायचं नाही कोणी. आपली जात मागास असून सुद्धा आरक्षणात घेतली जात नाही. यावेळेस जेवढ्या आठ नऊ मागण्या सगळ्याची सगळ्यांची अंमलबजावणी घ्यायची, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. ही फायनल निर्णय झाला. सरकारला पण सांगतो, मुंबईत आम्ही येणार आहे, त्या भानगडीत पुन्हा पडू नका. आता माझ्या एकाही पोराला डवचिला ना मुंबईत, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना राज्यातल्या सांगतो, तिथं एकाही पोराला नुसतं काठीनं जरी डवचिलं, इथं राहिलेल्या सगळ्या मायमावल्या, इथं राहिलेल्या सगळ्या मराठ्यांनी एकही भाजपचा आमदार आणि मंत्री रस्त्याला फिरून द्यायचा नाही, एक पण. सरकारमधल्या कोणाला सुट्टी द्यायची नाही. कारण हे लेकरं तुमच्यासाठी लढायला चालले. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी एक गोष्ट समजून घ्या, हे पोरं मुंबईला तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी गेलेत आणि तिथं जर आम्हाला कोणी त्रास दिला, या महाराष्ट्रातला पांढरा रस्ता सुद्धा सुरू ठेवायचा नाही.
तो पण शांततेत. तुम्ही नुसतं त्याच्या दारात जाऊन बसा. एकदा मायमाऊली नुसती पायातल्या हातात घेतली की ती उंबऱ्यात बाहेर सुद्धा येत नाही. कसला मंत्री, कसला आमदार, खासदार, मंत्री असेल तर ते टप्परच नाही पुढे. आणि मराठ्यांच्या पुढे याचे मजाल्या काय कोणाचे? आम्ही शांत बसलो म्हणून फायदा उचलू नका. नसता मुंबईत सोपं नाही. तुम्ही शेवटी फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा जर मराठ्यांनी अकराळ विक्राळ रूप जर धारण केलं ना, कोणाच्याच बापाला मराठा पुन्हा ऐकत नाही बा. तुम्ही शहाणपणाच्या भूमिकेत या, दुसऱ्याच ऐकून आमच्यावर चाल करू नका. आमच्यावर वार करायचं थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचं तर करिअर उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका. मला या राज्यात शांतता पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Beed.